वाट भाकरीन दाखविली मला समतेची वाट. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप सुंदर रचना तुम्ही या ठिकाणी सादर केलेली आहे. यानंतर रामदास कांबळे हे कवी लातूर येथून आलेले आहेत.
माझ्या कवितेचं नाव आहे बाप माझा. बाप राबतो काळ्या काळ्या राणी, बाप माझा काबाडाचा धनी, बाप आकाशी अंबर रुबाब गाव भर, माय संसारात धोरणे कन कन झिजूने, पण कष्ट करी बापाला नाव संत या जीवनी. बाप राबतो काळ्या काळ्या राणी, बाप जन्मभर राबतो या करे कुटुंबाचे समाधान, पोरांच्या रे शिक्षणासाठी अर्ध पोटी रिता राहून, बापाच्या त्या घामालाही अत्तराचा गंध राही, असे भरवसा काळीवर तो ठेवून राबत राही, गरिबी झाकून राहतो अनवाणी. बाप माझा काबाडाचा धनी, बाप असतो घराचा चाक, माय वंगण त्याचा काचे, ना कपडा अंग भर ना सूर तक्रारीचे, महिला ठिकळाची साडी पोरांची हौस भागवून, बाप माझा कणकण झिजतो भाळावर दुष्काळ घेऊन, खिसारी कामा तरी राही आबादानी. बाप माझा काबाडाचा धनी. बाप माझा धीर गंभीर, तवा माय देई आधार, खांद्याला खांदा लावून नेटाने करी संसार. पोराबाळांच्या सुखासाठी बाप दुःखाशी नेहमी लढतो. बाप सावकारी देण्यामध्ये सालोसाल अडकून असतो. नित्य करी काळीची नांगरणी, बाप माझा काबाडाचा धनी. काय सांगू मनाची सल, बाप माझा आहे.
हम्म, थांबा.